भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले जामनेर तालुक्यातील गोद्री इथे आले असताना भटके विभक्त जाती जमाती सेलचे अध्यक्ष मदन जाधव यांची भेट घेतली. जामनेर तालुक्यातील या दौऱ्यामध्ये वाटेत गावांमधील शेतकरी, युवा व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. रात्री उशिरापर्यंत वेळेचा विचार न करता, कुठल्याही प्रकारचा पोलीस बंदोबस्त न घेता वाटेत भेटणाऱ्या प्रत्येक सर्वसामान्य माणसांशी आपुलकीने चर्चा केली व त्यांचा प्रश्न समजून घेतले. लोकांचं समाधान करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला व या सर्वातून तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या भावनेच्या निष्कर्षापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न केला. काँग्रेसचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी या दौऱ्यात प्रयत्न केले. महाविकास आघाडीचा घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा माजी पदाधिकारी म्हणून काँग्रेसचे तालुका अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांसोबत वाटेत भेटणारे युवा, ओळखीचे शेतकरी, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या सर्वांचा परिचय करून देण्याची जबाबदारी व कर्तव्य पार पाडण्याची जी संधी मिळाली याचा मनस्वी आनंद झाला, अशी प्रतिक्रिया मदन जाधव यांनी दौऱ्याच्या समारोप प्रसंगी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Shivshahi News प्रतिनिधी रईस शेख, सोयगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.